अनेक अशा घटना बीड जिल्ह्यात झाल्या आहेत ज्या महाराष्ट्राला नाही माणुसकीला न शोभणार आहेत. संतोष देशमुख आणि महादेव मुंडे यांच्या अतिशय क्रूर पद्धतीने हत्या झाल्या, पण दुर्दैवाने महाराष्ट्राचं गृह मंत्रालय अजून त्याच्यावर काही ॲक्शन घेत नाही. आज संतोष भाऊंची आमच्या वहिनी भगिनी असतील किंवा महादेव मुंडेंच्या कुटुंबातले लोक असतील, हे सगळी लोक न्याय मागण्यासाठी सगळीकडे फिरतायत. त्यामुळे महाराष्ट्र सरकार त्यांना न्याय देत नाहीये.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख आणि परळीतील व्यापारी महादेव मुंडे यांच्या हत्येचा मुद्दा खासदार सुप्रिया सुळे यांनी लोकसभेत उपस्थित केला. महाराष्ट्रातील गृह मंत्रालय कारवाई करत नाहीये. महाराष्ट्र सरकार दोन्ही कुटुंबांना न्याय देत नाहीये. त्यामुळे या प्रकरणाची सीबीआय चौकशी करण्यात यावी, अशी मागणी सुप्रिया सुळे यांनी अमित शहा यांच्याकडे लोकसभेत केली. खासदार सुप्रिया सुळे यांनी या दोन्ही हत्या प्रकरणावरून गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या खात्याच्या कार्यशैलीवर प्रश्न उपस्थित केला. त्या म्हणाल्या, संतोष देशमुख आणि महादेव मुंडे यांच्या अतिशय क्रूर पद्धतीने हत्या झाल्या. सगळ्याच पक्षाच्या लोकांनी त्यांची निंदा केली. ही अयोग्य घटना झाली हे मान्य करत आहेत, पण महाराष्ट्राचे गृह मंत्रालय अजून त्यावर कोणतीही कारवाई करत नाहीये, असा आरोप खासदार सुप्रिया सुळे यांनी केला.
मी खूप जड अंतःकरणाने आज एक अतिशय संवेदनशील मुद्दा मांडणार आहे. महाराष्ट्रामध्ये एक अतिशय महत्त्वाचा जिल्हा आहे बीड जिल्हा, अतिशय सुसंस्कृत जिल्हा आणि महाराष्ट्राच्या जडणघडणीत फार मोठं योगदान बीड जिल्ह्याचं राहिलेलं आहे. माननीय भारतीय जनता पक्षाचे महत्त्वाचे नेते राहिलेले गोपीनाथ मुंडे साहेब पण बीड जिल्ह्यातूनच येतात. पण दुर्दैवाने गेल्या एक दोन वर्षामध्ये अनेक अशा घटना बीड जिल्ह्यात झाल्या आहेत ज्या महाराष्ट्राला नाही माणुसकीला न शोभणार आहेत. आणि संतोष देशमुख आणि महादेव मुंडे यांच्या अतिशय क्रूर पद्धतीने हत्या झाल्या. सगळ्याच पक्षाच्या लोकांनी त्याची निंदा केली आणि ही अयोग्य घटना झाली हे मान्य करतात, पण दुर्दैवाने महाराष्ट्राचं गृह मंत्रालय अजून त्याच्यावर काही ॲक्शन घेत नाही. माझी विनम्र विनंती आहे मा देशाच्या गृहमंत्र्याला की संतोष देशमुख आणि महादेव मुंडे या दोघांची आणि अनेक अशा केसेस आहेत त्या संपूर्ण भागामध्ये ज्या क्रूर हत्या झालेल्या आहेत, पण त्या कुटुंबांना न्याय मिळत नाही आहे. आज संतोष भाऊंची आमच्या वहिनी भगिनी असतील, त्यांच्या कुटुंबातल्या लोकं असतील किंवा महादेव मुंडेंच्या कुटुंबातले लोकं असतील, हे सगळी लोकं न्याय मागण्यासाठी सगळीकडे फिरतायत, आमदार खासदारांना भेटतायत. मीही त्यांची भेट दोन्ही कुटुंबाची घेतलेली आहे आणि ताकदीने माणुसकीच्या नात्याने आम्ही सगळे त्यांच्याबरोबर उभे आहोत. त्यामुळे महाराष्ट्र सरकार त्यांना न्याय देत नाही आहे, तर या दोन्ही देशमुख आणि मुंडे कुटुंबाला न्याय मिळावा एवढीच विनम्र आणि त्याची सी बी I inquiry व्हावी अशी माझी गृह मंत्रालयाला विनम्र विनंती. धन्यवाद.
संतोष देशमुख आणि महादेव मुंडे या दोघांच्या आणि अशा अनेक केसेस आहेत त्या संपूर्ण भागात ज्या क्रूर हत्या झालेल्या आहेत, पण त्या कुटुंबांना न्याय मिळत नाहीये. आज संतोष देशमुख आणि महादेव मुंडे यांच्या कुटुंबातील लोक न्याय मागण्यासाठी सगळीकडे फिरत आहेत, पण त्यांना न्याय मिळत नाहीये. महाराष्ट्र सरकार त्यांना न्याय देत नाहीये. सुप्रिया सुळे यांनी लोकसभेत या दोन्ही प्रकरणावरून महाराष्ट्र सरकारच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित केले.